घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prizm Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prism Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
उबाठाला कणकवलीत लागोपाठ दुसरा धक्का. करंजेतील ग्रामस्थांचा भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश. पालकमंत्री नामदार नितेश राणेंनी केले स्वागत. तालुक्यातील करंजे येथील उबाठा सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून होणाऱ्या विकास कामांचा आढावा घेत भारतीय जनता पार्टी पक्षात पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी हा पक्ष प्रवेश संपन्न झाला. उबाठा सेनेला कसवण मागोमाग करंजे गावात देखील मोठा धक्का बसला आहे. पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी प्रवेशकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यामध्ये विनायक कांबळे भिरवंडेकर, निलेश कदम, सुनील जाधव, सतीश कदम, लक्ष्मण कदम, रविराज कदम, विनय कदम, किशोर कदम, श्रीकांत कदम, विशाल कदम, अनिकेत कदम, प्रियांका कदम, सोनल कदम, ज्योत्स्ना कदम, माजी ग्रामपंचायत सदस्या ज्योत्स्ना कदम, सुरेखा जाधव, सविता कदम, प्रणाली कदम, सुमन कदम, सौरभ कदम यांचा समावेश आहे. यावेळी पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी गावच्या विकासासाठी जो काही निधी लागेल किंवा आमची जी काही मदत लागेल ती आम्ही अवश्य करू, असा विश्वास देखील प्रवेशकर्त्यांना दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, करंजे सरपंच सपना मेस्त्री, माजी उपसरपंच राजन चिंदरकर, कळसुली सरपंच सचिन पारदिये, अनिल सावंत, माजी सरपंच मंगेश तळगावकर, ग्रामस्थ आशुतोष मेस्त्री आदी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Kankavli.